आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: Car Craft Services Private Limited, plot number 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
नमस्कार. अपने भारतीय किसान संघ का जो कार्य है किसानों के बीच में काम करने का है, परंतु ये नॉन पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन है, ये राजनीति से कोई संपर्क नहीं, संबंध नहीं है। अपना भारतीय किसान संघ पूरे देश में हर प्रांतों में अपना काम प्रारंभ हो गया है और अभी हमारे 60,000 यहाँ पे सदस्य बने हुए पूरे देश में, 40 लाख गांवों तक पहुंच है। अपना लक्ष्य जो है 1 करोड़ सदस्य बनाने का है, तो ये 3 साल के बाद ये पूरा हो जाएगा और कम से कम 1 लाख गांव में अपन पहुँचे, ये भी अपना प्रयास है। हर 6 साल में अपनी कार्य योजना बनती है। इनका जो हमारे भारतीय किसान संघ का जो उद्देश्य है, किसानों को उनके उत्पादन का सही मूल्य मिले, क्योंकि अभी तक किसानों को उनके उत्पादन का सही मूल्य नहीं मिलता। इसलिए हम किसानों की जो गांव में जो गांव किसान रहते हैं उनकी आर्थिक स्थिति उतनी सुदृढ़ है नहीं है, उनको साइड बिजनेस कुछ करना ही पड़ता है, क्योंकि खेती के ऊपर निर्भर रहने से उनका परिवार का गुजारा, उनके घर का गुजारा नहीं हो पा रहा है। इसलिए भारतीय किसान संघ इसके बारे में प्रयत्नशील है कि उनको उत्पादन का सही मूल्य मिले। दूसरी बात यह है कि यह राष्ट्रहित में काम करने वाला संगठन है अपना भारतीय किसान संघ, राष्ट्रहित सर्वोपरि। अभी जो बाजार में जितने भी अनाज आ रहे हैं या खाने पीने की जो भाजी सब्जी वगैरह है हॉर्टिकल्चर उद्यानिकी में, ये सब इतना केमिकल फर्टिलाइजर जो डाल रहे हैं और कीटनाशक दवाई डाल रहे हैं, उसके चलते जहरीला हो गया है और उसके चलते बीमारी, ये लोगों में बीमारी है, बीमारियों का फैलाव ज़्यादा हो रहा है। इसके लिए हमारे भारतीय किसान संघ का एक थीम है कि ऑर्गेनिक फार्मिंग, गोवंश आधारित खेती करें, जिससे हमारा केमिकल फर्टिलाइजर और कीटनाशक से बचत होगी। क्योंकि आज ऐसे कोई घर नहीं बचा है जिसमें कोई मेडिसिन न चलता हो, ये जहरीली अनाज और जहरीली सब्जियों के कारण। तो इसलिए हमारा जो थीम है वो इसीलिए हम लोग गांव-गांव और ग्राम इकाई की जो बैठक इसीलिए कर रहे हैं कि हमारे किसान भाई ऑर्गेनिक फार्मिंग, जैविक खेती की ओर आगे बढ़ें, अग्रसर हों और उससे कि हम अपने देशवासियों को शुद्ध भोजन करा सकें। अभी जो शासन की योजना है हम आपको सबको मालूम ही होगा कि 2 लाख करोड़ रुपए सिर्फ केमिकल फर्टिलाइज़र बनाने वालों को सब्सिडी गवर्नमेंट दे रही है, सेंट्रल गवर्नमेंट। उसको हम लोग ये विरोध कर रहे हैं, सजेशन दे रहे हैं कि आप फैक्ट्री को, केमिकल बनाने वालों को 2 लाख करोड़ जो दे रहे हैं वो डायरेक्ट किसानों को डिवाइड करके पर एकड़ के हिसाब से करीब 8,000 या 10,000 रुपये एकड़ आता है, 8,000 रुपये एकड़, तो ये किसानों को डायरेक्ट दिया जाए ताकि वो जैविक खेती की ओर अग्रसर हो सकें। क्योंकि जो रासायनिक खेती कर रहे हैं उनको बेनिफिट मिलता है और जो ऑर्गेनिक फार्मिंग कर रहे हैं उसको कोई बेनिफिट नहीं मिलता। इसलिए हमने सरकार को ये सुझाव दिया है। अभी सीड बिल आ रहा है, अभी अभी आने वाले सत्र में सेंट्रल गवर्नमेंट के सीड बिल का प्रोग्राम है। सीड बिल में क्या है, नकली बीज किसानों को दे रहे हैं, उनका जर्मिनेशन होता नहीं उनके खेतों पे, उससे किसानों को बहुत नुकसान होता है। इसलिए और मल्टीनेशनल कंपनी है, मोनसेंटो है, सिजेंटा है, ऐसी बड़ी बड़ी जो कंपनियां विदेश की, इन लोग हमारे देश में अपना बीज ला रहे हैं और वो बीज कई बार उन किसानों को बहुत नुकसान उठाना पड़ता है। इसलिए उसके भी बारे में हम लोग ने सजेशन गवर्नमेंट को ये दे रहे हैं संशोधन करने के लिए कि जो मल्टीनेशनल कंपनी जो भी बीज भेज रहे हैं और उसका जर्मिनेशन ठीक नहीं हुआ तो उनको फाइन करना कोई बहुत छोटी सज़ा है उनके लिए, तो उनको एकदम से ब्लैक लिस्टेड किया जाए। इस प्रकार से हम लोग सुझाव दे रहे हैं। और दूसरी बात ये है कि हमारे भारतीय किसान संघ जो गांव तक ये पूरा काम कर रहे हैं, तो पूरा देश में आने वाले समय में ऑर्गेनिक फार्मिंग का काम आगे बढ़ाए, यही अपने उद्देश्य को लेके काम कर रहे हैं। भारतीय किसान संघ जो राष्ट्रहित सर्वोपरि मानकर अपने देश के भाइयों को, देशवासियों को, देश के भाई बहनों को शुद्ध अनाज खिलाएं, ये भाव लेके चल रहे हैं। जब संगठन अपना संगठन बनाना है पर आंदोलन करना हरदम हमारा काम नहीं है। जब बहुत अति हो जाता है, एक्सेस हो जाता है, तभी आंदोलन करते हैं। आंदोलन के माध्यम से और अपने संगठन बना करके ही हम सरकार को सुझाव ये देना चाहते हैं कि किसानों के हित में काम करें। अभी जैसे मैं पेडी का बताऊं, मैं छत्तीसगढ़ से बिलोंग करता हूं, इसलिए पेडी के बारे में बता रहा हूं आपको। जो धान की खेती है, धान का जो कास्ट ऑफ प्रोडक्शन है, करीब इनका आता है करीब 4800 रुपये पर क्विंटल पैदा करने में खर्चा आता है, 4800 रुपये, और गवर्नमेंट दे रही है 2400-2500 रुपये।
तो इसमें किसानों को पूरा घाटा हो रहा है। तो ये लाभकारी मूल्य कैसे मिले, इसके बारे में चिंतन करना। लाभकारी मूल्य मिलने के लिए हम गवर्नमेंट से बराबर संघर्ष कर रहे हैं, उसको बार बार याद दिला रहे हैं। तो धीरे धीरे ये काम आगे बढ़ेगा। किसान लोग जो काम करते हैं, सरकार को विचार करना चाहिए, क्योंकि हमारे देश में किसानों की संख्या अधिक है और देशवासियों की सेवा कर रहे हैं, तो इसलिए सरकार को विचार करना चाहिए। अभी मनरेगा में थोड़ा विचार किए हैं। मनरेगा जो अभी चल रहा था उसको जी राम जी के नाम से जो चला रहा है, ये अच्छी, बहुत अच्छी योजना है, है ना। ये सरकार के हम लोग विरोध ही करते हैं, अच्छी बात नहीं है। तो जो ये अच्छा भी काम करते हैं उसका भी समर्थन करते हैं। जैसे जी राम जी योजना है, ये अभी जो योजना में जो बदलाव हुआ है कि गांव में स्कूल की बिल्डिंग है, सड़क है, अस्पताल है, ये बिल्डिंगों में काम। पहले मनरेगा में क्या होता था, सिर्फ मिट्टी खुदाई कर दिए और वो मजदूरों को पैसा मिल जाता था। अब अभी जो सरकार ने जो परिवर्तन किया है तो ये बिल्डिंगों में उसमें उनका सहयोग मिलेगा जी राम जी का। और दूसरी बात, उसी में हम लोग फिर उसी में और सजेशन दे रहे हैं कि आप जो जी राम जी में जो आपने संशोधन किया है तो किसानों के एग्रीकल्चर के साथ जोड़ा है मजदूरों को, तो मजदूरों जो किसानों को मजदूरी की समस्या होती है वो भी सॉल्व हो, ऐसा हम लोग सजेशन दे रहे हैं। अब उसमें बैठ के सरकार शासन अगर बुलाएगी तो बुला के बैठ के कैसे होना चाहिए उसके बारे में हम लोग विचार, सरकार और हम लोग बैठ के उसके समझौता करेंगे। तो हम लोग की भी ये मांग है कि जी राम जी को किसान एग्रीकल्चर के साथ भी जोड़ा जाए, क्योंकि एग्रीकल्चर का जो पीरियड है उस समय एग्रीकल्चर करें, बाकी समय में बिल्डिंग का जो भी काम है अपने विकास का वो काम करते रहें। ये दो चार मुख्य जो बातें हैं, आप लोग ये भारतीय किसान संघ का ध्येय लेके चल रहे हैं कि हम जैविक खेती को पूरे देश में कैसे आगे बढ़ाएं और हम देशवासियों को अपना शुद्ध अनाज खिलाएं, यही भाव लेके हम लोग चल रहे हैं। आंदोलन करना, हम राष्ट्रहित को सर्वोपरि मानते हैं। आंदोलन जो करते हैं कभी कभी, तो आंदोलन में हम लोग का ये उद्देश्य रहता है कि राष्ट्रीय संपत्ति को कोई नुकसान नहीं पहुंचाना, क्योंकि राष्ट्र हमारा है, सिर्फ राजनीति वालों का है ऐसा नहीं है, तो हम सभी का राष्ट्र है, तो राष्ट्रीय संपत्ति को कोई नुकसान न पहुंचाए और हमारा आंदोलन सफल हो, इस प्रकार की हमारी उद्देश्य लेकर हमारा भारतीय किसान संघ काम कर रहे हैं। हम अपने संगठन के माध्यम से हर प्रांत में कम से कम 500-500 किसान तैयार हो गए हैं और कर रहे हैं। मैं खुद ही आज से 25 साल पहले से कर रहा हूँ।
यानी 25 एकड़ पे जो मेरा पेडी का प्रोडक्ट हमारे छत्तीसगढ़ में होता है, तो पिछले लास्ट से 25 ईयर से मैं ले रहा हूँ। तो इस प्रकार से उनकी संख्या डे बाय डे बढ़ रही है। किसी भी चीज़ को चालू करने के लिए it will take time, time से समय लगता है। यानी आपको आज से करीब 60-70 साल पहले की बात बता रहा हूँ। पहले जो केमिकल फर्टिलाइज़र है वो नहीं होता था, चलता ही नहीं था। तो जब स्टार्ट हुआ तो डिमॉन्स्ट्रेशन प्लॉट बनाते थे कंपनी वाले लोग, वहाँ से किसानों को देना चालू किए और किसानों को देना चालू किए तो उसमें कितना समय लग गया, बहुत समय लगता है। तो वैसे ही अभी जैविक जो ऑर्गेनिक खेती के लिए अब किसान लोग जो चालू कर दिए हैं, हर स्टेट में कम से कम 300 से 500 किसान हमारे अब करना प्रारंभ कर दिए हैं। तो ये डे will come आ जाएगा। ये फर्टिलाइज़र जो गवर्नमेंट 2 लाख करोड़ सब्सिडी दे रही है फर्टिलाइज़र बनाने वालों को, वो डायरेक्ट किसानों को दे दे तो वो और थोड़ी इंटरेस्ट लेके करेंगे। इधर हमारे प्रोडक्शन का रेट थोड़ा अच्छा मिल जाए, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन जो आ रहा है उसमें कॉस्ट ऑफ प्रोडक्शन प्लस 15% लाभकारी मूल्य होता है। तो ये दोनों मिला के हमको अगर मिल जाए तो किसान अच्छे रुचि से, इंटरेस्ट से काम करेंगे। गवर्नमेंट का भी सपोर्ट होना चाहिए और किसान तो कर ही रहे हैं।
हमारे यहाँ।
नहीं, बिल्कुल हमारे भारतीय किसान संघ का ये चल ही रहा है, यानी सरकार को भी और हमारे जो किसानों में एपीओ के माध्यम से यानी हम सीधे व्यापारी को ना दें, एपीओ के माध्यम से हम लोग उसका प्रोसेसिंग करें और थोड़ा अच्छी कीमत में मिले। आज जो मीडिएटर है, जिसको अपन दलाल कहते हैं, दलाल ही बोलते हैं क्या, दलाल बोलते हैं, वो ज़्यादा मालामाल हो रहा है।
हाँ।
प्रोडक्शन करने वाला यानी वहीं का वहीं है। आप उपभोक्ता हैं, आपको भी ज़्यादा आपको ठगे जा रहे हैं और हम भी ठगाए जा रहे हैं, सिर्फ मीडिएटर ही मालामाल हो रहा है। तो इसके बारे में भी हम लोग विचार कर रहे हैं कि डायरेक्ट किसान उपभोक्ता को दे। उसके लिए कलेक्टरों को बोल के जिला जो जिले हर डिस्ट्रिक्ट में जिला कलेक्टर को बोल के ऑर्गेनिक मार्केट बनाए, बाजार बनाए और जिसमें किसान अपना माल ले जाए और तुरंत बेचे। इस टाइप की योजना के बारे में विचार चल रहा है और कई जगह प्रारंभ हो गए। हमारे मध्य प्रदेश के इंदौर में चालू है।
आणि देशातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये असा कुठल्या ना कुठल्या अखिल भारतीय कार्यकर्त्यांचा प्रवास हा होत असतो. आणि आपल्यासुद्धा प्रांतामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा सगळ्या जिल्ह्यांमध्ये कुठल्या ना कुठल्या अखिल भारतीय अधिकाऱ्यांचा दर 3 वर्षांनी प्रवास होत असतो. हा प्रवास साधारणपणे संघटनात्मक प्रवास असतो. जे काही काम चाललेलं आहे तिथल्या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणच्या जिल्ह्याच्या कामाचा आढावा घेणं, नवीन काही सूचना असतील तर त्या सूचना आणि या निमित्ताने एक चांगली घुसळण व्हावी, कार्यकर्त्यांच्या भेटी व्हाव्यात, संपूर्ण देशातलं एकूण किसान संघाच्या कामाचं आणि संघटनेचं वृत्त हे संकलित व्हावं अशा पद्धतीचा हा प्रयत्न दर 3 वर्षांनी हा भारतीय किसान संघाच्या नियमित उपक्रमाचा भाग आहे. तर त्याचाच भाग म्हणून डॉक्टर विशाल चंद्राकरजी आत्ता आपल्या या पत्रकार वार्तेमध्ये उपस्थित आहेत, पत्रकार परिषदेमध्ये. आणि आज दिवसभरामध्ये विविध कार्यक्रम आहेत. ही पत्रकार परिषद झाल्यानंतर जिल्हा कार्यकारिणीची बैठक आहे. त्याच्यानंतर आडेली वेंगुर्ला तालुक्यात जे गाव आहे तिथे ग्रामसमितीची बैठक आहे. त्यानंतर जिल्हा संचाची एक छोटीशी टीम असते, तर त्या टीमबरोबर पण एक बैठक आहे. काही जुन्या किसान संघाच्या कार्यकर्त्यांच्या भेटी असं पण आहे. असं दिवसभर भरगच्च कार्यक्रम आज निवास वेंगुर्ल्याला होऊन उद्याच्याला सकाळी कोल्हापूरकडे त्यांचा प्रवास आहे. उद्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये याच पद्धतीचा कार्यक्रम असणार आहे. आत्ता आपल्याशी डॉक्टर विशाल चंद्राकरजी एकूण भारतीय किसान संघाचं जे धोरण आहे त्याच्याबद्दल आपल्याशी बोलतील.
भारतीय किसान संघाच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेली 5 वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं काम चालू आहे. भारतीय किसान संघ ही देशातील सर्वात मोठी शेतकरी संघटना आहे आणि या माध्यमातून आपण सर्व राज्यामध्ये आणि सर्व जिल्ह्यामध्ये आपलं काम आहे. देशातील सगळ्यात मोठी सदस्यता असणारी आपली भारतीय किसान संघ ही संघटना आहे. तर भारतीय किसान संघाच्या माध्यमातून आपण वेगवेगळी कामं केलेली आहेत, तर त्याची माहिती या ठिकाणी आता मी थोडक्यात सिंधुदुर्ग जिल्ह्याची देतो. सिंधुदुर्ग जिल्हा हा जैवविविधतेने संपन्न असणारा जिल्हा आहे, आपल्या सर्वांना माहितीच आहे. या ठिकाणी लोकांची उपजीविका ही शेतीवर आधारित होती, परंतु गेल्या काही वर्षातला निसर्गाचा असलेला अनियमितपणा, या ठिकाणी असणारी रोजगाराची कमी आणि वन्य प्राण्यांचा असणारा उपद्रव या सगळ्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकरी आज सध्या हवालदिल झालेला आहे किंवा त्याची स्थिती ही चिंतनीय आहे. आणि तो शेतकरी आहे तो सर्व शेतकरी आता गाव सोडून शहराकडे हळूहळू पलायन करत चाललेला आहे. त्यामुळे गावाची गावं ओस पडणं, शेतीचा सर्व ठिकाणची शेती मोठ्या प्रमाणात पडीक या सर्व कारणामुळे राहत चाललेली आहे. या सर्व विषयामध्ये भारतीय किसान संघ फक्त शासनाशी संघर्षात्मक आंदोलन न करता स्वतःही काम करतोय, म्हणजे रचनात्मक काम असं आम्ही त्याला म्हणतो. त्याची काही उदाहरणं फक्त मी आपल्यासमोर या ठिकाणी मांडतो. जसं की पशुपालन हा एक शेतीमधला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि त्यामध्ये पशुवैद्यक याची कमतरता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये प्रचंड कमी आहे. तर यासाठी चांगला उपाय काय असेल तर वनौषधी या ठिकाणच्या ज्या आहेत, आपल्याकडे जे वैद्य आहेत तर त्यांच्याकडे प्रगाढ ज्ञान आहे, तर त्यांचं ज्ञान हे शेतकऱ्यांना देण्यासाठी आम्ही प्रशिक्षण शिबिरं वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित केली. गोळवण येथील प्रसिद्ध असणारे गवाणकर म्हणून वैद्य आहेत, त्यांचं आता वय 80च्या पुढे आहे, तर त्या वैद्यांना घेऊन आपण वेगवेगळ्या ठिकाणी प्रशिक्षण शिबिरं केली आणि 200 शेतकऱ्यांना आपण प्रशिक्षित केलं की त्यांच्याकडे आजार झाल्यानंतर लगेच त्या ठिकाणी कोणती औषधं त्यांना करता येतील, त्याचं प्रॅक्टिकल सर्व माहिती त्यांना आपण त्या माध्यमातून दिली. दुसरं, आपण गोपालन विषयातले राष्ट्रीय स्तरावर जे प्रशिक्षक आहेत डॉक्टर प्रशांत योगी यांचा एक गोपालन या विषयातला आपण या ठिकाणी प्रशिक्षण आयोजित केलेलं होतं. त्यालाही जवळजवळ 150 शेतकरी आपल्या जिल्ह्यातील त्या ठिकाणी सहभागी झाले होते. शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव व थेट ग्राहक मिळवून देण्यासाठी कुडाळ तालुक्यामध्ये, कुडाळ शहरामध्ये आपण त्या ठिकाणी गावठी आठवडी बाजार चालतो. हा गावठी आठवडी बाजार गेली 7 वर्ष त्या ठिकाणी नियमित चालू आहे, कोरोनाचा कालखंड सोडला तर. आणि यामुळे जवळजवळ 150 शेतकरी दर रविवारी त्या ठिकाणी आपली भाजी आणून त्या ठिकाणी विकतात. याच्यामध्ये भारतीय किसान संघाचे कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला, त्यासोबत त्या ठिकाणची पंचायत समिती, जिल्हा परिषद, विविध संस्था यांनी त्या ठिकाणी आपल्याला सहकार्य आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे. जिल्ह्यातलं दुग्धोत्पादन हा एक महत्त्वाचा विषय आहे की आजही आपल्याकडे दूध हे बाहेरच्या जिल्ह्यातनं मोठ्या प्रमाणात येतं, यासाठी अनेक प्रयत्न चालू आहेत. तर त्याच्यातला किसान संघ म्हणून आपण त्या ठिकाणी चारा या विषयामध्ये काम केलं. या ठिकाणी तानाजी सावंत बसलेले आहेत, आंबडपालचे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, तर त्यांच्या गावामध्ये त्यांनी 65 टन एवढं मुरघास तयार करून त्याचा त्या ठिकाणी दूध उत्पादनामध्ये प्रयत्न केलेला आहे आणि तो नियमितपणे त्या ठिकाणी चालू आहे. अशाच प्रकारचं मळगावमधला आपला कल्पवृक्ष शेतकरी गट आहे, त्या गटाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी विविध पारदर्शक मॉडेल कसं असावं दूध संकलनाचं, तर ते आपण त्या ठिकाणी केलं आहे. आणि त्या संकलन केंद्राने केलेल्या चांगल्या कामामुळे गोकुळने आपलं सेंटर त्यांना त्या कल्पवृक्ष गटाला त्या ठिकाणी चालवायला दिलं, हे एक चांगलं उदाहरण आपल्यासमोर आहे. त्यानंतर पाणी टंचाई हा आपल्याकडचा काही गावामधला विषय आहे. आडेली नावाचं वेंगुर्ल्यातलं गाव आहे, म्हणजे काही त्या ठिकाणी हंडा मोर्चा सुद्धा त्या ठिकाणी निघालेला होता, परंतु आपल्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की आपण याच्यावर काहीतरी काम केलं पाहिजे आणि असं म्हणून त्या ठिकाणी जलसंवर्धन या विषयात काम केलं आणि आज आडेली गाव हे पाण्यासाठी म्हणजे पिण्याचं पाणी त्या ठिकाणी मुबलक प्रमाणात त्या ठिकाणी मे महिन्यापर्यंत उपलब्ध झालेलं आहे. त्या ठिकाणचा सोमेश्वर शेतकरी गट हा आपला त्यासाठी काम करतो. याच्याबरोबर आपण श्री पद्धतीची भात लागवड असेल, रानभाज्यांच्या ओळख करण्यासाठी आपले राजा शृंगारे नावाचे शेतकरी आहेत, ते सर्व ठिकाणी त्यांचे वेगवेगळे प्रशिक्षण घेत असतात. पारंपरिक बियाण्याचं जतन करण्यासाठी आपण बीज बँक केलेली आहे. तसेच विविध शासनाच्या ज्या योजना आहेत, जसं फार्मर ID असेल किंवा अवजार बँक असेल, असे विषय आपण शेतकऱ्यांना कसे उपयोगी पडतील या दृष्टीने आपण त्या ठिकाणी काम केलेलं आहे. यासाठी आपण फक्त शासनाशी न झगडता तर शासनाची मदत जिथे घेता येईल, ज्या ठिकाणी संस्थांची मदत घेता येईल, ते सर्व काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. हे करत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे की शेतकऱ्यांकडे एवढे प्रश्न आहेत की त्या सगळ्या प्रश्नांना भिडणं हे फार मोठी गोष्ट आहे. त्यातला छोटासा विषय किंवा छोटे छोटे विषय भारतीय किसान संघाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यातला एक जो विषय आहे तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या वर्षी 4 मार्च 2025ला आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो सगळ्यात आज सध्या जटिल प्रश्न आहे तो वन्य प्राण्यांचा उपद्रव हा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाला घेऊन सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण त्या ठिकाणी मोर्चा काढला होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असा मोर्चा पहिल्यांदाच झाला. जवळजवळ 500 म्हणजे ही नोंदणीकृत संख्या 500 शेतकरी संपूर्ण जिल्ह्यातनं त्या ठिकाणी आले होते आणि तो त्या मोर्चामुळे जिल्हाधिकाऱ्यांना आपण निवेदन दिलं, मुख्यमंत्र्यांसाठी ते निवेदन दिलं. त्यामुळे शासन स्तरावर काही ना काही त्याच्या हालचाली सुरू झाल्यात. आपण प्रांत स्तरावरनं त्याचा सर्व फॉलोअप घेणं त्या ठिकाणी करणं चालू आहे. परंतु वन्य प्राणी हा विषय आपल्याकडचा सगळ्यात जटिल झालेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याकडचा शेकरू असेल, गवारड्या तर आता आपण सावंतवाडीत बसलोय तर सावंतवाडीमध्ये पण गवेरडे आज धुमाकूळ घालतायत. तर अशा सर्व जे प्राणी आहेत तर त्या सर्व प्राण्यांचा आपल्याला काय करता येईल याच्यासाठीच्या आपण वेगवेगळ्या उपाययोजना सुचवलेल्या आहेत. त्याच्यानंतरचा विषय ई पीक पाहणी. ई पीक पाहणीमध्ये एवढ्या त्रुटी आहेत की त्या त्रुटी आपण शासनाच्या समोर आपली कोलगावची जी आपली ग्राम समिती आहे त्या ग्राम समितीच्या माध्यमातून वारंवार या ठिकाणच्या सावंतवाडीच्या तहसीलदारांसमोर आपण त्या मांडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातून ऑफलाईनचा माहिती त्या ठिकाणी नोंदणी करण्याचं शेवटी आपण त्यांना त्या ठिकाणी भाग पाडलं. परंतु त्याच्यामध्ये एवढ्या त्रुटी आहेत, जसं की त्या ठिकाणी जे लोकेशन ज्या ठिकाणी आपण घेतोय त्या ठिकाणी ते लोकेशन दाखवतच नाही, दुसरा सातबारा त्या ठिकाणी दाखवते. त्यामध्ये अशा आहेत की बहुवार्षिक पिकं आपल्याकडे काय जसं आहे, जसं सुपारी आहे, आंबा आहे, काजू आहे, ती यावर्षी लावली ती पुढची 5-5, 10-10, 15-15 वर्ष त्या ठिकाणी राहणार आहे. त्याचा दरवर्षी पुन्हा ई पीक पाहणी करायला लावणं हे शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थानं फेटा मारायला लावण्यासाठीचा प्रकार आहे. तर तोही आपण त्या ठिकाणी लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबरोबरनं भात पिकाचं नुकसान जे व्हायचं आणि पूर्वी विमा काढला जायचा, परंतु त्याचा विमा मिळायचा नाही, परंतु आपल्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केल्यामुळे जवळजवळ 350 शेतकऱ्यांना त्या ठिकाणी गेल्या 2 वर्षापूर्वी त्या ठिकाणी विमा मिळालेला आहे. आणि एकदा विमा मिळाल्यानंतर आता अनेक शेतकरी आपला भात पीक विमा त्या ठिकाणी काढायला लागलेला आहे. अशा प्रकारे भारतीय किसान संघाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपातली कामं केलेली आहेत आणि अनेक प्रश्न आहेत, आम्हालाही माहिती आहेत, आपल्यालाही माहिती आहेत आणि ते सर्व प्रश्न घेऊन पुढच्या काळामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रचनात्मक आणि संघर्षात्मक दोन्ही कामं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीनं करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. बाकीच्यांना TA असतो, DA असतो, धुलाई असतो, असं कर्मचाऱ्यांना मिळत असतो, परंतु शेतकऱ्याला असं काही मिळत नाही. पण शेतकऱ्याला असे अनेक खर्च असतात, तर ते खर्च भागवण्यासाठी त्याच्यामध्ये त्याच्याकडे पैशाची फार कमी असते. म्हणून भारतीय किसान संघाने प्रत्येक शेतकऱ्याला 25,000 रुपये मिळावेत असे आपण त्या ठिकाणी एक मागणी केली होती. आणि त्याचा एक परिणाम म्हणून आताची जी किसान सन्मान निधी जो आपल्याला दिला जातोय तर तो त्याचा एक आहे, पण आपलं म्हणणं आहे की तो अजूनही वाढवून शेतकऱ्यांना दिला जावा, तर ते एक आपल्याकडचे चांगली गोष्ट झालेली आहे. दुसरं आहे की जो पर्जन्य मापक आपल्या मध्ये जो आहे, म्हणजे या ठिकाणी आता इथे मनोहर टिकार बसले तर त्यांच्या गावाची अशी स्थिती आहे की कोलगाव आपल्याला माहिती आहे, त्या ठिकाणी 3 महसुली गावं आहेत, एक आहे ते भोम आहे, दुसरं आहे कोलगाव आणि तिसरे निरुखी आहे. तर त्या ठिकाणी नुकसान भरपाई भोमला मिळाली आणि निरुखेला मिळाली, पण कोलगावला मिळाली नाही. कारण का, त्या ठिकाणचं जे पर्जन्य मापक आहे ते दुसऱ्या मंडळाशी जोडलेलं होतं आणि त्या ठिकाणचं पर्जन्यमापन हे वेगळं दाखवत होतं. त्यामुळे त्या एका गावाला म्हणजे एकाच गावात राहणाऱ्या एका शेतकऱ्याला मिळालं नाही आणि एका शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळाली, अशा प्रकारचं उदाहरण आहे. हे अनेक ठिकाणी लक्षात आल्यानंतर आपण अशी मागणी केली होती की प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी पर्जन्य मापक त्या ठिकाणी असावं म्हणून, आणि ती मागणी आताच्या अधिवेशनमध्ये त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण करू असं सांगितलेलं, आश्वासन दिलेलं आहे. जिल्ह्यातील भौगोलिक परिस्थितीनुसार आंबा, भात तसेच इतर पिकं जी आहेत तर त्याचा पीक विमा तसेच शेतकऱ्यांच्या हवामानाबाबत माहितीसाठी या हवामान केंद्राचा आपण हा जो उल्लेख केलेला आहे तर तो सगळ्यात खूप महत्त्वाचा आहे. कारण ह्या सर्व पिकांमध्ये ज्यावेळी विमा द्यायचा येतो त्यावेळी या गोष्टीचा त्या ठिकाणी आधार घेतला जातो, त्यामुळे ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. दुसरी आपण एक मागणी केलेली आहे की कोकण हा अन्य भूभागापेक्षा वेगळा आहे, त्याची भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे, त्यामुळे या ठिकाणच्या शेतीचा विचार करून या ठिकाणच्या शेतीसाठीच्या योजना आहेत त्या करण्यात याव्यात. या ठिकाणी जसं की नारळ सुपारीसारख्या ज्या बागा आहेत आपल्याकडे तर त्या उंच जागेवर आहे, तर त्या ठिकाणी सोलार पंप दिला जातोय, परंतु सोलार पंप त्या ठिकाणी काम करत नाही. तर आपण त्या ठिकाणी मांडलेलं आहे की त्या ठिकाणी विजेचं कनेक्शन थ्री फेज पंप त्या ठिकाणी उपलब्ध करावा, ही आपण त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. जसं सुपारी बागायतीमधला किंवा नारळ बागायतीमधला एक मोठा प्रश्न आहे की त्या ठिकाणचं वरती चढून सर्व कामं करावी लागतात, तर त्याच्यासाठी आपण एक मागणी करत होतो की कार्बन फायबर हार्वेस्टिंग पोल आहे, ज्या पोलच्या जवळजवळ 80 फूट 50 फूट या उंचीवरच्या पोलद्वारे आपण त्या ठिकाणची सुपारी काढू शकतो. तर अशा प्रकारची आपण मागणी केलेली होती की जी महाडीबीटीमध्ये यावी, तर ती त्या ठिकाणी आता शासनाने घेतलेली आहे. दुसरं आहे की सुपारी सोलणी यंत्र आहे, तर तेही त्या ठिकाणी आपण मागणी केलेली होती की यालाही महाडीबीटीच्या माध्यमातून सबसिडाईज त्या ठिकाणी करावं म्हणून, आणि ती मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. तर या सर्व मागण्या आपण त्या ठिकाणी केलेल्या होत्या आणि त्याचा आता काही परिणाम दिसत आहेत.